नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 11 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता LED 32 इंचसाठी राहील. दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा विजेता TV कॉर्नरसाठी राहील. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नववा विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. 10व्या क्रमांकावर स्टील पिंपसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर प्लॅस्टिक ड्रमसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर शू रॅकसाठी 9 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 11 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 26 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता LED 32 इंचसाठी राहील.
राखी संतोष गजबे, ग्राहक क्रमांक 58308, राहणार देवाडा, LED 32 इंचचे विजेते. दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील. अर्चना दुमोरे, ग्राहक क्रमांक 56768, राहणार नांदेपेरा, 4x6 बेडचे विजेते. तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील. रणवीर प्रमोद राऊत, ग्राहक क्रमांक 58412, राहणार सिंधी वाडोना, 3x6 बेडचे विजेते. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. जय जगन्नाथ बाबा, वेगाव, ग्राहक क्रमांक 57315, राहणार वेगाव, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. मयुरी विजय सातपुते, ग्राहक क्रमांक 56522, राहणार चिकणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. ईश्वरी देशमुख, ग्राहक क्रमांक 57670, राहणार कोडोली, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
नैतिक मडावी, ग्राहक क्रमांक 56431, राहणार वांजरी, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. गौरी मुकुंदा फाले, ग्राहक क्रमांक 55817, राहणार नागपूर. प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नववा विजेता डिजिटल वॉलवॉचसाठी राहील. अलका चिपाडे, ग्राहक क्रमांक 57685, राहणार चंद्रपूर, डिजिटल वॉलवॉचचे विजेते. 10व्या क्रमांकावर स्टील पिंपसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पूर्वांशी रवींद्र वरभे, ग्राहक क्रमांक 56694, राहणार टेंबा, स्टील पिंपचे पहिले विजेते. विहान डंबारे, ग्राहक क्रमांक 57361, राहणार चंद्रपूर, स्टील पिंपचे दुसरे विजेते. 11व्या क्रमांकावर प्लास्टिक ड्रमसाठी दोन ग्राहक विजेते होतील. राखी तानोजी रक्तपुरे, ग्राहक क्रमांक 57100, राहणार डोंगरगाव, प्लास्टिक ड्रमचे विजेते. प्लास्टिक ड्रमचे पहिले विजेते.
स्वाती अमोल राणे, ग्राहक क्रमांक 58075, राहणार राळेगाव, प्लास्टिक ड्रमचे दुसरे विजेते. 12व्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चैताली भूमेश्वर नरांजे, ग्राहक क्रमांक 57099, राहणार वाघनख, स्पिन मोपचे पहिले विजेते. मुकेश एरमे, ग्राहक क्रमांक 55833, राहणार यवतमाळ, स्पिन मोपचे दुसरे विजेते. 13व्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सुनंदा रामकृष्ण वैद्य, ग्राहक क्रमांक 57329, राहणार वेगाव, टी टेबल गोलचे पहिले विजेते. गणेश मडावी, ग्राहक क्रमांक 56799, राहणार वांजरी, टी टेबल गोलचे दुसरे विजेते. 14व्या क्रमांकावर शू रॅकसाठी नऊ ग्राहक विजेते होतील. कस्तुरी अतुल एलके, ग्राहक क्रमांक 55777, राहणार यवतमाळ, शू रॅकचे पहिले विजेते.
आयशा आयुष जांभुळकर, ग्राहक क्रमांक 56237, राहणार शिंदोला, शू रॅकचे दुसरे विजेते. प्रांजली राजू बेहरे, ग्राहक क्रमांक 58086, राहणार डोंगरगाव, शू रॅकचे तिसरे विजेते. रुपाली अतुल पचारे, ग्राहक क्रमांक 57559, राहणार चिंचमंडळ, शू रॅकचे चौथे विजेते. शालिनी उईके, ग्राहक क्रमांक 55831, राहणार नागपूर, शू रॅकचे पाचवे विजेते. राकेश सुरेश काळे, ग्राहक क्रमांक 57204, राहणार चिकणी, शू रॅकचे सहावे विजेते. जयश्री सुधाकर तिरणकर, ग्राहक क्रमांक 56040, राहणार सुकनेगाव, शू रॅकचे सातवे विजेते. उज्ज्वला प्रदीप काकडे, ग्राहक क्रमांक 57447, राहणार टाकळी, शू रॅकचे आठवे विजेते. प्रस्तीम वनकर, ग्राहक क्रमांक 56373, राहणार राजुरी झरा, शू रॅकचे नववे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 11 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 26 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.